नमस्कार मैत्रिणी, शारदीय नवरात्र झाले की आपल्याला वेड लागते ते म्हणजे दिवाळी सणाचे. कारण दिवाळी हा सण आनंदाचा, उत्साहाचा आणि भरपूर दिवस चालणारा असा सण म्हणजेच दिवाळी होय. तर अशा ह्या दिवाळी सणाची सुरुवात तर पहिल्यांदा आपण वसुबारस या सणाने करत असतो. तर असा हा वसुबारस सण आपण गायगुरांची पूजा करण्यासाठी हा सण आपण करत असतो. या सणाने आपण गायगुरांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच वसुबारस होय. तर असा हा वसुबारस सण 2025ला कधी आलेला आहे ते पहिल्यांदा आता आपण पाहूया. या वसुबारस तर या सणाची तिथीची सुरुवात कधी होते ते आता पहिल्यांदा आपण पाहूया. वसुबारस हा सण अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील द्वादशी तिथीला सुरुवात होत असते. तर असा हा 2025ला द्वादशी तिथी सणाची सुरुवात ही 17 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजून 12 मिनिटांपासून ही द्वादशी तिथीला सुरुवात होत आहे आणि द्वादशी तिथीची समाप्ती ही 18 ऑक्टोबर रोजी सकाळी 12 वाजून 18 मिनिटांनी द्वादशी ही संपत आहे. त्यामुळे आपण 17 ऑक्टोबर 2025ला शुक्रवारी आपण ही द्वादशी आपण वसुबारस हा सण आपण साजरा करणार आहे. तर असा हा तर त्याचा प्रदोषकाल मुहूर्त हा 5 वाजून 14 मिनिटांपासून संध्याकाळी 5 वाजून 14 मिनिटांपासून ते 7 वाजून 43 मिनिटांनी हा त्याचा प्रदोष काळ आहे. तर अशा ह्या प्रदोष काळातही आपण गायगुरांची आपण पूजा केली तरी चालते. तसेच याचा शुभ मुहूर्त गाय वासरांची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे 5 वाजून 14 मिनटं ते 7 वाजून 43 मिनटं एवढा शुभ मुहूर्त आहे. तर एवढ्या शुभ मुहूर्तावरच आपण गाय वासरांची आपण पूजा करायची आहे आणि त्यांचे भरभरून आशीर्वाद आपण प्राप्त करून घ्यायचे आहे. तर असं हा हिंदू धर्मात गाई लोकांसाठी अत्यंत पवित्र अशी मानली जाणारी अशी ही गाय असते. कारण गाई हे आपल्याला दूध देत असते, जे आपल्या पोषणाचे स्तोत्र आहे. त्यामुळे गाय वासरांना आपल्या हिंदू धर्मात अतिशय महत्त्व आहे. तर असे हा वसुबारस महिलांनी व्रत त्यांच्या मुलांच्या दीर्घ आयुष्य व कल्याण व्हावे यासाठी आपण वसुबारस हा सण आपण साजरा करायचा असतो. आता गो म्हणजे गाई आणि वत्स म्हणजे पाळीव. तर वल्क यामुळे गोवत्स म्हणजेच वसुबारस.
गायीचे पूजन करून आपण गाई आणि वासरांची आपण पूजा केल्याने आपल्यात कामधेनू देवीचे आपण पूजा करून भक्त समृद्धी व आशिष मिळवतात. तर अशा गाय वासरांची आपण पूजा वसुबारशीला आपण ही नक्की करायची असते. तर पुराणानुसार जो व्यक्ती वसुबारस व्रत करतो तो आपल्या पापांपासून मुक्त होतो. त्यामुळे वसुबारस हा सण आपण सर्वांनी हा साजरा करत असतो. आता कामधेनू देवीबद्दल आपण तुम्हाला माहिती सांगते. तर कामधेनू म्हणजे आपल्या सर्व इच्छा, आपल्या सर्व इच्छित सर्व चीज देणारी देवी म्हणजे कामधेनू देवी आहे. तिच्या रूपामध्ये नंदा, सुनंदा, सुमी, सुमना आणि सुशीला असे 5 रूपे असतात. कामधेनूचे 4 पाय आणि 4 स्त्रव हे दैविक अर्थाने प्रयोजनासाठी आणि विविध प्रतीकात्मक अंग असतात. तर वसुबारसीची पूजाविधी, तर आपण ह्या वसुबारसीला आपण पूजा कशी करायची, गायगुरांची पूजा कशी करायची याची माहिती आता आपण पाहूया. तर वसुबारसीच्या दिवशी सकाळी भक्त भजन ऐकतात आणि घराभोवती दिवे लावतात. म्हणजे त्या दिवशी आपण उठून आपल्या, कारण दिवाळी या सणाची सुरुवात वसुबारशीनेच होत असते, त्यामुळे आपण उठल्या उठल्या आपल्या घरात आपण सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. तसेच आपण <clears throat> गाईला आणि तिच्या पिल्लांना आपण स्वच्छ ठेवून त्यांना आपण आंघोळ घालायची आहे. आपण मंगळधार, केशन, चंदन लावून आपण त्यांना आंघोळ घालायची आहे. रंगीबेरंगी वस्त्र, माळा, पुष्पांनी आणि फुलांनी सजवलेल्या अशा त्यांना माळा आपण त्यावेळेस घालायचा आहे. तसं धूप उदबत्ती लावून आपण त्यांना पूजा करून आपण त्यांना ओवाळायचं आहे. तसेच काही लोक या दिवशी दूध, दही, तूप न खाण्याचा संकल्प करतात, कारण त्या दिवशी हे आपण दुग्धजन्य पदार्थ ते मुळीच खायचं नसतात. तर प्रत्यक्ष जर तुमच्याकडे जर गाय नसेल तर तुम्ही मातीची गाई किंवा वासराची मूर्ती आणून आपण त्या दिवशी पूजा आपण केली तरी चालते. किंवा जर तुम्हाला जर गाय वासरांची जर मूर्ती जर नाही मिळाली तर तुम्ही गोशाळेत काही आपण भेटवस्तू किंवा चारा आपण दिला तरी चालतो. जर तुम्हाला चारा जर नाही मिळाला तर तुम्ही पैशाच्या स्वरूपात काही दान जरी दिले तरी चालते. तुम्ही गोशाळेत गवत, मूग, गहू हे देणे चांगले समजले जाते. तर या दिवशी स्त्रियांनी दिवसभर व्रत करून संध्याकाळी आपण गायगुरांची पूजा करून हे व्रत सोडायचे आहे. तर प्रत्येक स्त्रियांनी तर वसुबारसेला गायगुरांची पूजा करून आपले दिवसभराचे व्रत सोडायचे आहे आणि आपण गाय वासरांची आपण सेवा करायची आहे. तर असं ह्या शुभ मुहूर्तावरच, सांगितलेल्या शुभ मुहूर्तावरच तुम्ही गाय वासरांची पूजा करा आणि त्यांचे गाय वासरांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.